Artificial intelligence AI start कंपनीच्या CEO सूचना सेठ यांनी आपल्या पोटच्या 4 वर्षीय चिमुकल्याची निर्घृणपणे हत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेने संपूर्ण देश हादरला आहे. या प्रकरणात आता नवीन नवीन खुलासे समोर येत आहेत. सूचना सेठने मुलाच्या हत्येची संपूर्ण प्लॅनिंग केली होती. यासाठी सूचनाने एक ट्रिप प्लॅन केली होती, हॉटेल बुक केले होते. मुलाला कसे मारायचे हे देखील तिने ठरवले होते. एखाद्या सराईत गुन्हेगाराप्रमाणे सूचना सेठने तिच्या मुलाच्या हत्येचा कट रचला होता. दरम्यान ही संपूर्ण मर्डर स्टोरी काय आहे, सूचना सेठने तिच्या मुलाची हत्या का केली, या हत्येमागचं कारण काय हे जाणून घेऊयात. घटनास्थळ म्हणजे ज्या हॉटेलमध्ये सूचना मुलासह वास्तव्यास होती त्या हॉटेलच्या स्टाफमुळे सूचनाचं हे कट कारस्थान उघडकीस आलं. त्यामुळे पोलिसांनी सूचनाला ताब्यात घेऊन तिची सुटकेस तपासली असता मुलाचा मृतदेह सापडला होता. आता या प्रकरणात सूचना सेठने नेमकी मुलाची हत्या कशी केली याची माहिती समोर आली आहे. ज्या हॉटेलमध्ये सूचना सेठ वास्तव्यास होती त्या हॉटेलच्या एका स्टाफद्वारे तिने बाहेरून एक कफ सिरप मागवलं होतं. या कफ सिरपचा हाय डोस तिने सुरुवातीला मुलाला पाजला. हा डोस पिल्यानंतर मुलगा झोपी गेला होता. यानंतर तिने त्याची हत्या केली होती. पोस्टमार्टम रिपोर्टनुसार सूचनाने हत्येसाठी उशी किंवा टॉवेलचा वापर केला असावा. या दोन्हीपैकी एका गोष्टीने तिने मुलाचं तोंड दाबून त्याची हत्या केली होती, अशी माहिती आता हरियूर येथील शासकीय रुग्णालयाचे डॉक्टर कुमार नाईक यांनी दिली आहे. मुलाच्या हत्येनंतर सूचनाने देखील आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता, अशी माहिती समोर आली आहे. खरं तर सूचना सेठने या मुलासह 3 दिवसाच्या गोवा ट्रिपवर आल्या होत्या. या ट्रिप दरम्यान हॉटेलमध्ये मुलाची हत्या केली. या हत्येनंतर मुलाचा मृतदेह बॅगमध्ये भरून हॉटेलमधून फरार होण्याच्या तयारीत होत्या. मात्र हॉटेल स्टाफच्या सतर्कतेमुळे ही संपूर्ण घटना उघडकीस आली. त्याचं झालं असं की सूचना सेठ हॉटेलमध्ये चेक इन करताना आपल्या 4 वर्षीय मुलासोबत आल्या होत्या. मात्र चेकआउट करताना त्या एकट्याच बाहेर पडल्या. यावर स्टाफला संशय आला. त्याचसोबत त्यांच्या खोलीत देखील रक्ताचे डाग सापडले होते. त्यामुळे स्टाफला संशय आणखीनच बळावल्याने त्यांनी पोलिसांना या घटनेची माहिती दिली आणि कॅब चालकाच्या मदतीने सूचना सेठ पोलिसांच्या जाळ्यात सापडली.